माऊली योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांच्या 178व्या या सप्ताहामध्ये कृषी प्रदर्शनामध्ये सध्या आपण आहोत आणि जुन्या काळी आपल्याला पाणी तापवण्यासाठी असा हा बंब पाहायला मिळायचा, परंतु आता हा कृषी प्रदर्शनामध्ये बंब आहे. याची खासियत काय आहे, कशा पद्धतीने हा काम करतो जाणून घेऊया. दादा, काय सांगाल, काय माहिती आहे याच्याबद्दल?
नमस्कार, माझं नाव राजू कमाल तांबोळी, सांगलीमधला आहे मी. माझं 25 वर्ष झालं modern steel fabricator, modern बम हे प्रोडक्शन आहे. हे 25 वर्षामध्ये आपण जो बम तयार करतो हा सर्वसामान्य लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी आपण उत्पादित केलेला हा बंब आहे. ह्याला 30 लिटर आहे, 40 आहे, 50 आहे आणि असे मोठे पण कार्यालय वगैरे लागणारे किंवा वसतिगृह निवास शाळेला लागणारे पण बंब आपण तयार करतो. हा 30 लिटर बंबाची मी वैशिष्ट्य सांगतो. 30 लिटर बंबाला फक्त अर्धा किलो जळण लागतं. 10 मिनिटात जळण आपलं या इथं जळण टाकायचं.
कुठे टाकायचं ते?
जळण टाकल्यानंतर इथं टेम्परेचर मीटर असतं. डायरेक्ट गार पाणी खाली जोडलं जातं, गरम पाणी डायरेक्ट बाथरूममध्ये घेता येतं. ज्यांच्या टाकीचं कनेक्शन नाही आहे त्यांच्यासाठी फनेल वगैरे बसवून दिलं जातं. ह्याची गॅरंटी आपण 2 वर्ष रिप्लेसमेंट देतो. 15 ते 20 वर्ष हा बंब चालतो. त्याला जळण कमी लागतं. अर्धा किलो जळणमध्ये 5 लोकांचं पाणी गरम होतं. 1 किलो जळणामध्ये 8 ते 10 लोकांचं पाणी गरम होतं. सर्वसामान्य लोकांना, शेतकऱ्यांना केंद्रस्थानी धरून हा बंबाची निर्मिती केलेली आहे. हा बंब 15 ते 20 वर्ष चालतो आणि हा डायरेक्ट ह्या बंबाची किंमत 7,000 रुपये आहे आणि ह्या 50 लिटर बंबाची 9,000 रुपये आहे.
याची काय किंमत आहे?
आणि आपल्याला घरपोच मिळतो. पोच झाल्यानंतर आपल्याला पैसे द्यायचे आहेत, अगोदर आपण पैसे घेत नाही.